नमस्कार मित्रांनो, मी तुमचे Village Life Panshet चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ हा खूप दिवसानंतर आलेला आहे, तर याबद्दल क्षमा असावी, कारण की खूप दिवसानंतर आपण कॅमेरा घेऊन बाहेर पडलेलो होतो. सकाळची वेळ होती. आज सकाळी khadakwasala धरणावर फिरायला गेलो होतो, सकाळी साडेसात सात वाजता. तर या ठिकाणी खूप सारे पक्षी होते, तर त्यामुळे बोललं आता एक छोटासा व्हिडिओ बनावा. तर या ठिकाणी खूप साऱ्या प्रकारचे पक्षी आहेत, म्हणजे इंडियन स्पॉटेड बिलडक, बगळा, पानकावळा, त्यानंतर उघड्या चोचीचा करकोचा, या अनेक पद्धतीचे पक्षी आहेत. त्यातले ज्या पक्ष्यांची आपल्याला माहिती भेटली त्यांच्याच नावाचा उल्लेख या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर चला पाहूया. तर या ठिकाणी खूप सारे पक्षी होते, तर त्यात सगळ्यांचीच काही आपल्याला माहिती ना घेतलेली नाही. तर ज्या पक्षाबद्दल आपल्याला वेगळं असं माहिती भेटली आपण यूट्यूबवर सर्च करून किंवा गुगलवरनं, तर त्याबद्दल थोडक्यात माहिती देत आहे. तर पहिल्यांदाच उघड्या चोचीचा करकोचा ह्याला शिकार करताना पाहिले आणि त्याचा व्हिडिओ पण चांगला आला, त्यामुळे हा अपलोड करत आहे. तर तुम्ही आता ह्या व्हिडिओमध्ये पुढे पाहू शकता. तर उघड्या चोचीचा करकोचा का म्हणतात, तर ह्याची चोच जी आहे ज्यावेळी बंद होती तरी पण त्या चोचेमध्ये ना थोडासा गॅप राहतो, त्यामुळे ह्याला उघड्या चोचीचा करकोचा म्हणला जातो, म्हणजे Asian open bill bird असे बोलले जाते. तर हे पक्षी बेसिकली जे नदीमधले किंवा गोड्या पाण्यामधले जे शिंपले आहेत किंवा इंग्लिशमध्ये त्याला सेल्स म्हणतात, तर ह्याचे ते शिकार करतात आणि गाळामधून ते बघा का कशा पद्धतीने ते उकरून काढतात आणि ते चोचीनेच ते शेल्स ओपन करतात. तुम्ही जर कधी शेल्सला पकडला असेल तर तुम्हाला माहिती आहे की त्याला शेल्स ओपन करायला किती त्रास होतो, पण हे पक्षी त्यांच्या चोचीच्या सहाय्याने इझिली ते ओपन करतात आणि ओपन केल्यानंतर ते त्यातला जो मांस असतो हा ते मुख्यत्वे खातात. तर यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी ते कशा पद्धतीने शिकार करतात ह्या जे व्हिडिओ आलेला होता आणि तो क्लिअर व्हिडिओ आलेला होता चांगला कॅमेरा असल्यामुळे, तर त्यामुळे हे व्हिडिओ आपण अपलोड करत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता Asian open bill bird म्हणजे उघड्या चोचीचा करकोचा, तर हा कशा पद्धतीने शेलची शिकार करत आहे. तर तुम्ही ते पाहू शकता की त्याची चोच ही बंद केल्यानंतर पण ओपनच आहे. तर इथे एक चार पाच हे पक्षी शेलची शिकार म्हणजे शिंपल्यांची शिकार करत होते आणि ते चोचीने उघडून त्यातलं मांस खात होते. तर आप हा हे पक्षी खूप लांब होते, पण कॅमेरा आपला चांगला असल्यामुळे त्यांचे फुटेज आलेले आहेत. पण हे फुटेज काढताना स्टँड वगैरे नसल्यामुळे काही काही ठिकाणी हा व्हिडिओ हलल्यासारखा वाटतो, तर तो थोडासा चालून घ्या आणि पहा कशा पद्धतीने ते शिकार करतात ते. तर याबद्दल आपण ज्यावेळी व्हिडिओ काढल्यानंतर गुगलवरून यांची माहिती घेतली होती आणि त्यानंतर आपल्याला कळालं की हे पक्षी फक्त शेल्सच खातात जास्त करून. तर हे पहिल्यांदा मी पण हे शिकार करताना पाहत आहे, तर तुम्ही पण हा व्हिडिओ पाहावा. तुम्ही आता पाहू शकता कशा पद्धतीने त्यांनी ते शिंपले ओपन केल्यानंतर त्यातला मांसाचा तुकडा खात आहे. तर ही सकाळची वेळ होती, त्यामुळे काही सगळेच पक्षी काही शिकार करत नव्हते. काही पक्षी फक्त उन्हाला थोडेसे निवांत बसलेले आहेत ऊन शेकायला, म्हणजे बगळे बिगळे काही काही बदकं म्हणजे स्पॉटेड डक्स हे फक्त आराम पाण्यामध्ये पोहतात आहे, म्हणजे पाण्यामध्ये वगैरे काही जास्त जात नाही, आराम उन्हाला बसलेले आहेत. आणि हे बाकी पक्षी थोडे शिकार करतात, त्यांचे आपण व्हिडिओ बनवलेला होता. तर व्हिडिओ खूप लांबनं शूट केलेला आहे, त्यामुळे ह्या शेकी वगैरे आहे, कारण की ह्याला काही स्टँड वगैरे आपण काही घेतलेलं नव्हतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. जर तुम्हाला पुण्याच्या आसपास काही पक्ष्याची पाहण्याची स्पॉट वगैरे असेल तर नक्की तुम्ही कमेंट करा, किंवा ह्या पक्ष्यांबद्दल अजून काही तुम्हाला माहिती जर असेल ती पण कमेंट करा, त्या जेणेकरून लोकांना त्याच्याबद्दल माहिती भेटायला सोपी जाईल. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आपण शूट केलेला आहे हा खडकवासला धरणाची जी चौपाटी आहे, चौपाटी संपल्यानंतरचा जो भाग आहे तिथे हा व्हिडिओ हे पक्षी शूट केलेले होते. तर आता चौपाटीचं बऱ्यापैकी तिथले दुकानं हटवली होती, त्यामुळे आपल्याला नदीच्या साईडला खाली जाऊन हा व्हिडिओ काढता आला. तर अशाच पद्धतीने कुठे जर तुम्हाला पक्षी पाहण्याचे ठिकाण असेल तर नक्की तुम्ही कमेंट करा. ज्यांना पण हा व्हिडिओ आवडलेला आहे त्यांनी आवर्जून हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आमचा चॅनल ग्रोथ होण्यात थोडी मदत होईल. तर ह्या व्हिडिओमध्ये काही वेगळी अशी काही माहिती देण्यासारखे नव्हते, कारण की हा व्हिडिओ आपण शूट केला त्यावेळी आपल्याला या पक्ष्यांबद्दल काही माहिती नव्हती आणि जी पण आता ही माहिती थोडक्यात आम्ही घेतलेली आहे ही गुगलवरून सर्च करून माहिती काढली होती, तर त्यामुळे ह्याच्यामध्ये काही जास्त सांगण्यासारखे नाही. तुम्ही फक्त हा व्हिडिओ पहा आणि ह्या व्हिडिओचा आनंद घ्या. धन्यवाद.